Solanke जी आपल्या सोबत आहेत. प्रकाशजी, हे जे आत्ता सांगतात प्रवीण दरेकर की अशा पद्धतीनं आम्ही कारवाई केलीही असे, मात्र तो आत्मसमर्पित झालेला आहे, थोडासा वेळ अजूनही देणं गरजेचं आहे, पोलीस योग्य ती कारवाई करतायत.
हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी जे विधानसभेमध्ये आश्वासन दिलं आम्ही कडक कारवाई करू, आता खऱ्या अर्थानं हे सरेंडर झाल्यामुळे त्या तपासाला गती मिळेल. परंतु मी वारंवार सांगतोय की अजूनही 3 आरोपी पोलिसाच्या हातामध्ये नाहीयेत, ताब्यामध्ये नाहीयेत. त्यांना लवकरात लवकर अटक करून या दोन्ही तिन्ही गुन्ह्यातले धागेदोरे शोधायचं काम पोलिसांच्या पुढचं एक आव्हान आहे. परंतु मला असं वाटतं की आता निश्चितपणानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा तपास लवकरात लवकर पूर्ण होईल. त्या पद्धतीनं देवेंद्रजींनी मागच्या 2 दिवसामध्ये काही निर्णय घेतले, आरोपीची मालमत्ता जप्त करायचं, बँक खाती गोठवायचं, त्यांच्या नजीकच्या माणसांना पोलीस स्टेशनमध्ये 8-8, 9-9 तास त्यांची चौकशी झाली. या सर्व प्रकरणातून हे आत्मसमर्पण झालेलं आहे. परंतु पुढचा तपास किती जलद गतीनं होतं आणि आरोपीला फाशीची शिक्षा कशी मिळते मिळाली तरच खऱ्या अर्थानं संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार आहे.
नक्कीच. प्रकाशजी, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत राहुल कुलकर्णी यांना. राहुल.
प्रकाशजी, तुम्ही एक सरळ मार्गी आमदार आहात, कुणाचाही मुलाहिजा न ठेवता तुम्हाला जे वाटतं आणि जे योग्य आहे ते तुम्ही महाराष्ट्राला सतत सांगत आहात. यापूर्वी पण मी तुम्हाला बघितलं, तुमच्या मुलाखती केल्या. मला सांगा की वाल्मिक कराड हे जे प्रस्थ आहे ते प्रस्थ काय आहे, त्याला कुणाचा पाठिंबा आहे आणि हे प्रस्थ किती वर्षात मागच्या वाढलं आणि याच्या गुंडगिरीचं स्वरूप काय?
हे पहा, तसं पाहिलं तर मागच्या 5 वर्षापैकी 4 वर्ष जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी धनंजय मुंडेंना या ठिकाणी मिळाली. 1 वर्ष सावे साहेब मध्ये काहीतरी होते, परंतु या मागच्या 5 वर्ष हे पालकमंत्री असताना त्यांनी आपले सर्व अधिकार एक प्रकारे वाल्मिक कराडला दिले. मग ते त्याच्या माध्यमातून आणि वाल्मिक कराड त्यांचा विश्वासू जवळचा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना सांभाळणारा, त्याच्यामुळं ते पूर्ण अर्थानं जेव्हापासून हे अधिकार प्रदान केले तेव्हापासून त्यांनी आपली जम बसवायला सुरुवात केली. संपूर्ण प्रशासनावर जम बसवला, पोलीस खात्यावर जम बसवला, अनेक अवैध धंद्यांना त्यांनी संरक्षण दिलं. म्हणजे बऱ्याचशा पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्ट त्यांचा संपर्क असायचा, त्यांचे आदेश मानले जायचे, वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्यांचे आदेश मानायचे. अशा पद्धतीनं त्यांनी हा जम बसवला आणि त्याच्यातून हा वाल्मिक कराड या ठिकाणी.
प्रकाशजी, थोडंसं तुम्हाला थांबवते.